ती बॅग लावली आहेस.
हॅवी लॅपटॉप घेतलाय मी माझ्या पाठी.
हा, मस्त बाहेर बघते.
हे बघा, दिसलं?
पकड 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 पकड.
हे सर्व कशी सेटिंग आहे ते तिच्या अंगावर नाही पडलं पाहिजे, ते पाठी गेलं पाहिजे.
हा, बाय बाय.
चला बाय बाय, येऊ परत.
चला. हा,
काळजी घ्या सर्वांनी.
गणपतीला यायचं आहे तुम्हाला.
गणपती बाप्पा.
मोरया.
<laughs> या हे असं अडवायला लागतं.
पोचले की फोन करा.
चला thank you. ग्राउंडला थांबलेलं आणि आम्ही आता चाललो आहे.
हा, विक्रोलीला.
बस झालं. दोन दिवस का राहिलो कारण सपोर्टला पाहिजे माणसं ना कोणतरी.
आईला बरं नाही वाटत ना, म्हणून आम्ही पण थांबलो.
आता जरा आहे तब्येत व्यवस्थित.
आता आहे व्यवस्थित, म्हणून काजलला थांबवलंय अजून थोडे दिवस.
काजल थांबणार पूर्ण. हा इथेच बस, मी इथेच बस, इथेच बस, मी तिकडनं ठेवतो.
हा, ठीक आहे.
बस, बाय बाय. दिसली दिसली. या सोसायटीमध्ये मंदिर बघितलंच का आम्ही? हा बघ, व्हाईटवाला समोर मंदिर बघ आता,
हा हा हा, हे ना.
राईट साईडला आहे बघ.
हा,
मम्मी तर बसली गळ्यात घालून.
खरोखर खूप चांगलं आहे हे,
काय
मान दुखत नाही.
C N G gas station बघा. आता गॅस बघा चारशे पंचवीस रुपयाचं पाच किलो सत्तर. चारशे पंचवीस. हा आपला बदलापूरचा डीमार्ट आहे हा.
हा,
इकडे
पाणी किती साठलं ना.
रोडमधून काढतात आहे पाणी. हे बघ सगळं पाणी भरलं आहे. हा बघा किती, हा बघ किती पाणी भरलं आहे.
उद्या खड्डा बिड्डा असला तर दिसणार कसा?
पुढची गाडी बघ,
बापरे. काय हिरवागार दाखव ना बाप्या, मस्त डोंगर.
मस्त वाटतं ना समोर हिरवं हिरवं. हे पाईपलाईन रोड आहे बघा. आणि यांनी वन वे केल्यामुळे जरा ट्रॅफिक कमी झालं आहे, आता ट्रॅफिक भरपूर असतो इकडे.
हा, मस्त.
पण तू आहे ना बरोबर,
मग आम्ही बरोबर आहे. मस्त वाटतं एकदम.
सामान्य पण राहिलं.
बाहेरचं वातावरण बघून एकदम शांती, डोळ्यांना एकदम शांत वाटतंय, थंड.
पावसात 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 बघायला छान वाटतं एकदम, छान वाटतं ना हे पावसाचं हिरवागार वातावरण बघा.
खूप छान वाटतंय.
इकडेच डोंगर दिसेल, पुढे पुढे डोंगर दिसणार नाही तुम्हाला सर्व.
हा, मस्त.
दिसलं तुला? पाऊस बघा केवढा आहे, दिसत पण नाही. हे आता आम्ही ऐरोली साईडला आलोय.
भरपूर पाऊस पडतोय.
तर हे आपला ऐरोली ब्रिज.
पाच पाच येतोय, वास येतोय जास्त जास्त.
दिलू पप्पी दे, पप्पी दे दिलू. हे बघा भरपूर पाऊस पडला वाटतं इकडे सर्व. आणि दिलूसाठी बघा फॅन लावूनच ठेवलेला आहे. दिलू इकडे झोपली आहे ना म्हणून. आणि सर्व डॉल बिल ठेवले बघा. ही आमच्या काजलची डॉल आहे, सर्वात फर्स्ट डॉल काजलची, म्हणजे जेव्हा काजल लहान होते तेव्हा. ती आल्यावर तुम्हाला स्टोरी सांगेल. कपडे बिपडे काढून धुवून बिवून घेतलेली आहे. काजल व्हिडिओ बघत असेल तर बघ तुझी डॉल कशी दिसते, साफ केलेली डॉलला.
पडदे काढले.
रागिष्ट डॉल आहे काय काय माहिती नाही, प्रेमल आहे.
केला.
येस येस. बाहेर बघा एकदम मस्त.
ये लवकर.
सर्वांना नमस्ते आणि गुड इव्हनिंग. संध्याकाळची वेळ आहे आणि जर तुमच्या घरी पॅट आहे, एक पॅट कॅट आहे आणि जर तिला तुम्हाला बाहेर फिरवायचं आहे पण उचलून आपण नेऊ नाही शकत, जशी आमची दिल आहे तिला बाहेर न्यायचं आहे पण सेफ्टी कन्सर्न असतं की उचललं कोणी, कुत्र्यांनी बघितलं, चावलं, तर आपण तिला बाहेर कसं नेऊ शकतो. तर त्यासाठी आम्ही इकडे मागवलेली आहे कॅटसाठी बॅग, पॅटची बॅग जी ह्या कंपनीची आहे, B U R A Q. He bag कशी दिसते काय आहे ते आता ओपन केल्यावर माहिती पडेल. ही आपण ह्या बॅगच्या मदतीने आपण आपल्या दिलला बाहेर फिरायला नेऊ शकते. दिलो चला बाहेर फिरायला.
दिलू आलेली आता पहिली. दिलू इथे पहिला बॉक्स बघितला दिलूनी.
हां, आता बॉक्स उघडूया. पूर्ण ओपन करण्यापासून आम्ही तुम्हाला दाखवतोय बघा. आणि सुरुवातीला सांगतो, नंतर मग माणसं सांगतात कितीला पडली ही बॅग. जर ह्याच्यात मी अजून पंधरा रुपये टाकले तर ही बॅग मला अठराशे रुपयाला पडली आहे.
होय.
वन थाउजंड एट हंड्रेडला पडले, पंधरा रुपये कमी म्हणजे minus fifteen rupees, one five. कितीला पडली? सेवन्टीन एटी फाईव्हला काहीतरी पडलेली आहे. ठीक आहे. आणि ही ॲमेझॉनवरून मी मागवलेली आहे. आता ही बॅग कशी दिसते ते फोटोमध्ये बघितलं होतं, पण अशीच आपण माहीत नाही.
हा,
ठीक आहे, ते नको उघडू. हे उघडलं, घे बॅगवरती उघड, खेच आम्ही ती बॅग.
येणार का ती?
येणार येणार. तर बॅग काही अशी दिसत आहे.
हा.
टन टन.
अरे वा वा वा.
अरे बघा हे कसं आहे ना.
नख पण नाही मारू शकत.
थांब थांब
आपल्याला काय वाटलं ती क्रॅच मारेल.
ना ना आता बघूया. आता हे उघडूया. चला तुम्हाला बॅगचे फीचर्स दाखवतो. हे बघा बॅगमध्ये एक घंटी सुद्धा येते.
हा, दिलू घंटी बघ, दिलू घंटी बघ.
आता बघूया आमची दिल कधी येते इकडे.
एकदा येऊन गेली, बॉक्स बघून गेली.
हा आता बघा हे आतमध्ये कसं कसं आहे ते आम्ही पण पहिल्यांदा बघतो. हे बघ, हे पण दिलेलं आहे, हे खाली ठेवायला दिलं असेल.
हा,
हे बघा ही अशी बॅग आहे, म्हणजे अशी लावली की अशी तिला दिसणार, समोर याच्यात बसणार.
बरोबर.
पहिली गोष्ट ती. आणि जर तुम्हाला ह्याचा मी पाठचं उघडून दाखवलं तरी कशी आहे बघा.
हा,
ही झिप मी ओके, ही झीप मी उघडली आणि झीप उघडल्यानंतर बघा कशी आहे, म्हणजे पूर्ण एक असं.
हा. अरे वा.
आता हे पण उघडतो मी, हे पण जर उघडलं
हा.
व्यवस्थित उघडल्यानंतर चैन जायची, चैन तर मजबूत दिसते. हे बघा आतमध्ये अशी राहू शकते ती बघा.
हा, अशी आतमध्ये राहू शकते. हा.
म्हणजे समजा आपण हे पण बंद केलं असं तर ती आतमध्ये असं पूर्ण केज टाईप राहू शकतं.
हा, हे हे हा कवर तिकडे खाली पाहिजे.
नाही खाली नाही, अशीच बसणार ती अशी ह्याच्यात. आता मी काय करतो, हे ओपन करतो आणि दिलूला ह्याच्यात जायला सांगतो.
हा. नाही, हे कवर आतमध्ये पाहिजे, हे कवर. हा हा, असं पाहिजे.
हे कवर आतमध्ये पाहिजे असं, आणि हे पण कसे तरी असं ह्याच्यासाठी दिलं असेल, हे मजबूत राहण टाईटपणासाठी.
हा, टाईट टाईटपणासाठी.
ओके, तर दिलू
ये दिलू.
आता बघूया आमची दिलू कधी जाते आहे. भरपूर वेळ असं होतं की पॅटचे वस्तू आपण आणतो पण ते पॅट वापरायला वापरतच नाही, पण तरी पण आम्हाला जर दिलूला बाहेर फिरवायचं असेल तर दिलूसाठी ही बॅग आणलेली आहे.
ये दिलू, ये दिलू. दिलू ये. दिलू ये बॅग ये. ये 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 ये.
आणि दिलू बघते आहे कसं जायचं, कशात बसायचं. दिलूला आता जरा पुढे पुढे करूया. जा तुला ह्याच्यात
जाईल ती, जाईल जाईल जाईल.
बघते ती काय आहे काय आहे, ती जाईल थोड्या वेळाने जाईल ह्याच्यात.
हा, ती जाईल. थोड्या वेळात जाईल ती.
नवीन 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 बघेल ती.
ती पिशवीत जाते, ती बॅगेत नाही जाणार.
हा आले आली, अरे आली,
अरे वा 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 वा, बाबू माझी आली. बाबू माझी बॅगेत आली.
अरे वा वा वा, ह्याच्यात जा ह्याच्यात जा
बॅगेत जा, बॅगेत बंद नको करू. जा बॅगेत जा, बॅगेत जा आधी.
जा.
जा आतमध्ये, अजून आतमध्ये जा. शाबास.
अरे वा वा वा,
हा, जा आतमध्ये जा. अरे वा वा वा, बाबू माझी चांगली आहे.
गेली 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 आमची बाबू.
अरे वा, बाबू माझी आतमध्ये जाते. वा वा, जा बाबू, जा आतमध्ये जा. बाबू आतमध्ये जा.
बंद झालेली आहे बाबू आमची.
आ बू बू. अरे वा वा, कुठे गेली बाबू? बाबू कुठे गेली?
बाबू आमची आतमध्ये बसलेली आहे,
हा, कुठे फिरली बाबू, कुठे आहे? हा, ते आता ते दोन मिटव, दोन मिटव.
करायला लागली आतमध्ये. तुम्हाला लाईव्ह, तुम्हाला लाईव्ह सर्व लाईव्ह दिसतंय बघा लाईव्ह.
आतमध्ये खडबड करायला लागली आहे.
ह्याच्यात बसू दे जरा ती कोणतरी आलाय.
बाई गेली बघा.
आमचे पाहुणे आले होते, पण दिलू आमची बसलेली. दिलू कुठे गेली आमची दिलू, कुठे आमची दिलू?
अरे वा वा दिलू, वा वा.
हे बघा कशी बसली आहे. झाला बॅगचा फायदा झालेला आहे आमचा. बघा असं वस्तू आणली आणि पॅट बसली तर भरपूर छान वाटतं.
वाटत.
ते नको वाजव ते काय ही. हे बघा कधी कधी गोष्ट आहेत ना अशा पॅटला घातलेले चांगले, पण कधी कधी ह्या गोष्टींनी जर पॅट आपले कुठे बाहेर अडकू शकतात, त्यांना त्यांना प्रॉब्लेम.
अडकू शकते हा, म्हणून.
हे बघा काय करते, स्क्रॅच करते
हा, ती तशीच करणार. हा, आता बरोबर बसली. अजून हे खाली यायला पाहिजे.
ते, त्याच्या अंगावर काहीतरी पडतंय ते.
हा, ते अजून खाली पाहिजे. अजून तो कवर.
बघूया कशी सेटिंग कशी आहे, बघूया आपण ते.
हा, तो तो कवर खाली पाहिजे.
काय पाटी पाहिजे? कुठे आहे दिलू, कुठे आहे? बघ गुडू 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 गुडू, ए गुडू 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 गुडू.
तेव्हा असं पाठी उघडलं मी तिचं.
हा ए गुडू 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 गुडू, पकड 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 पकड.
हे सर्व कशी सेटिंग आहे ते तिच्या अंगावर नाही पडलं पाहिजे, ते पाठी गेलं पाहिजे.
हा
असं आहे बघा, ती बसली त्याच्यात व्यवस्थित गोल ह्याच्यात.
हा हा हो, ती बाहेर पडेल बापू तिकडनं.
थांब थोडं वेळ थांब. हे बघ अशी फिरू शकते ती आतमध्ये बघ.
हा आतमध्ये फिरू शकते.
म्हणजे बॅग आपण कुठे ठेवली पण ना तरी ती अशी.
हा उचल उचल, फोटो काढ मस्त पैकी. दिलू दिलू, अरे वा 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 माझी बाबू.
चला, अशा प्रकारे तुम्हाला मी बॅग पण पूर्ण प्रकारे दाखवली आहे. यूट्यूबमध्ये पण मला पण सध्यापुरती अशी बॅगचं रिव्ह्यू आणि ते माहिती नाही पडलं. आता काय करतो, ती बॅग मी घालतो आणि माझ्या पॅट कॅट दिलूचं वजन आहे नऊ किलो, नऊ किलोची आहे ती.
हा.
तर तिला आता मी घालून बघतो की कसं वाटतं. पण तिला बघा ह्या कोणकोणत्या काय हे ना बॅग्स हे उघडत नाहीत, ते जरा तेरा ते तेराशे रुपये चौदाशे रुपयाला असतात.
उघडत नाही आणि त्यांना फिरायला नाही मिळत. हा कुचू कुचू कुचू.
पण ही अठराशेवाली बॅग कशी आतमध्ये राहू शकते ती एक केजसारखी. आणि इकडे बघा व्हेंटिलेशनसाठी एक होल, दोन होल, तीन, चार, पाच.
हा आणि इकडे पाटी पण आहे,
दिलू
इकडे पण आहे.
पिल्लू, तिला बघ पिल्लू, हे बघ असं.
मस्त तिला फिरायला पण मिळतोय.
ही कंपनी आहे बघा, एकदम क्वालिटी तर छान वाटते. पण आता ड्युरेबिलिटी बघूया किती वेळ रा कशी राहते आणि आपल्या ट्रॅव्हलिंगला कसं होतंय ते.
हा
हां, आता मी जरा ना घालून बघतो तिला की बरोबर कशी आहे ती.
हा घालून बघ.
ठीक आहे, आता जरा परत हे आपण हे बंद करूया.
हा घालून बघ.
बंद करायला इकडूनच आहे बघा, हे बघा इकडून बंद केलं मी.
बाहेरूनच चेन आहे.
हां, बाहेरूनच आहे, बाहेरून बंद केली.
उचल.
आता ही आमची दिलूला आम्ही उचललेलं आहे बॅग. अशी फाटेल अशी वाटत नाही मला सध्या तरी.
नाही हा.
इकडे बघा एकदम व्यवस्थित वाटते. आणि जर मी अशी दिलूला घेतली, अशी दोन्ही टांगली, असं बॅकपॅक सारखं घेतली,
हा, बंद जरा मोठे करू हवेत.
पण मोठे करूया पण व्यवस्थित आहे.
हा व्यवस्थित एकदम.
दे इकडे आता.
नाही एकदम मस्त.
तर इथे बघा आमची दिलू कशी बसली आहे, बरोबर बसलेली, अशी अडचण नाही वाटत आहे मला, दिसत नाही ना ती, कारण
बरोबर बसली आहे. नाही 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 अडचण नाही वाटत आहे.
दिलू पिल्लू बघा आमची दिलू कशी दिसते ह्याच्यात. दिलू
दिलूला आपण अशी बॅग आणलेली होती ना पहिली, लहान होती तेव्हा.
दिलू फिरते, दिलूला मजा वाटते वाटतं.
मजा वाटते. अरे वा वा, जा बाहेरून आण जा तिला फिरवून.
बघ असं असं पकड, हे बघ असं पकड. आणि जर ही अशी घातली आहे ना, आणि हीच जर मी काढतो आणि खाली ठेवतो जरा वेळ, आणि हे जरा मोठे करतो, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिकली प्रॅक्टिकली सर्व करून दाखवतोय, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल.
जा बाहेरून आण जा फिरवून. हा हा बंद मोठे कर. हा
कारण मी रिव्ह्यू शोधत होतो. हे पाठीत लावूया, पाठी जरा इकडे वरती बघा,
हा
कशी वाटते तिला?
मस्त, बरोबर आहे.
आहेत बरोबर काय?
हा बरोबर आहे.
आणि मला पण असं वाटतंय की एक जरा हॅवी हॅवी लॅपटॉप घेतलाय मी माझ्या पाठी.
<laughs> तू लॅपटॉपची बॅग लावली आहेस. हा मस्त बाहेर बघते आहे.
हे बघा, दिसलं? घे जरा बाहेर तू पण घे.
<laughs>
दिसली का?
हा
ठीक आहे, आता असं मी बाहेर गेलो समजा हिला फिरवायला,
चालली बाई, चालली. दिलू कुठे जाते? कुठे जाते माझी बाबू? <laughs> मी एवढे खुश झाले आहे, बापरे.
भरपूर छान वाटतंय. तरी बघा माझ्या पाठी आहे,
होय होय बाबू, होय बाबू.
माव करते.
हा
आता पहिल्यांदा दिलूने माव म्हणून आवाज दिलेला आहे, आता माझ्या पाठी आहे बरोबर आवाज दिला परत.
हा
तर सध्यापुरती तिला काढूया. एक बंद काढला आणि हे बघा मी खाली काढलं आणि तिला जर आता आपण ओपन करूया. हे केलं आपण ओपन आणि आली बाहेर.
आली बाहेर, बाहेर आली. <laughs>
भरपूर चांगली बॅग आहे आणि छान बॅग आहे.
मस्त आहे.
ओके, तर आमचा भरपूर काम सोपा झालेला आहे.
हा
आता मला दिलूला बाहेर न्यायला काही प्रॉब्लेम नाही, एकदम व्यवस्थित.
हा
आणि बघा एकदम मस्तपैकी
मस्त, तिला पण बरं वाटलं जरा.
आवडलं दिलू? येस, आवडलं आवडलं. हे बघा आमच्या दिलूला दिल, आम्ही दिलूला दिल का बोलतो कारण कॅ आमच्या पॅट कॅटच्या बघा दिल आहे दिल.
बाबा मला तर जमणार नाही. दिल आहे म्हणून माझी दिलू आहे, दिलू आहे माझी ती, माझी दिलू आहे ती. वा वा, बघा माझी दिलू.